Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिका याची जी काही एक्झाम डेट आहे, बऱ्याचशा पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती आणि त्याची जी काही एक्झाम डेट आहे ती आता डिक्लेअर झालेली आहे. 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबरला तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. तर आता बऱ्याच स्टुडंट्सचा हा प्रश्न आहे की कॉम्पिटिशन किती असणार आहे, किती स्टुडंट्सनी त्याच्यासाठी फॉर्म जे आहेत फिलअप केलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत की 358 जागांसाठी किती लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे एकूण किती कॉम्पिटिशन तुम्हाला फेस करावी लागणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते बघण्याआधी बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये जी विविध पोस्ट आहेत जसं की ANM आहे, GNM आहे, औषध निर्माता, SI, fireman या सर्व पोस्टसाठी जे आहेत फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये जे पण इम्पॉर्टंट टॉपिक आहेत त्याचं रिव्हिजन कव्हर केलं जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि जे एक्झाम मध्ये महत्वाचे टॉपिक आहेत एक्झामसाठी तेच टॉपिक यामध्ये कव्हर केले जाणार आहे. डेफिनेटली तुम्हाला जर कॉन्फिडन्सची कमी वाटत असेल तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकताय आणि ही बॅच जॉईन केल्यानंतर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत डेफिनेटली वाढून जातील. आणि सध्या ही बॅच जी आहे 499 म्हणजे 500 रुपीज मध्ये अवेलेबल आहे आणि ती बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये 358 जागांसाठी एकूण किती उमेदवारांनी अर्ज जे आहेत ते भरलेले आहेत. तर बघा, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या 358 जागांसाठी 12,971 अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. पहा, मीरा रोड मीरा भाईंदर महानगरपालिकेत विविध पदांसाठी 358 पदांची भरती जी आहे ती करण्यात येणार आहे. याच्यासाठी 22 ऑगस्ट रोजी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तुम्हाला सर्वांना माहिती की 22 ऑगस्टला ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती पब्लिश केलेली होती आणि या भरतीत एकूण 12,971 अर्ज जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत. सर्व उमेदवारांची लेखी परीक्षा लवकर घेण्यात येणार आहे. लवकरच म्हणजे तुमची एक्झाम डेट पण डिक्लेअर झालेली आहे. त्या रिगार्डिंग तुमचे जे काही हॉल तिकीट आहेत त्याबद्दल अपडेट जे आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेकडून लवकरात लवकर तुम्हाला कळवण्यात येईल. त्यासाठी सर्वांनी काय करायचंय तर मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे ती सतत चेक करत राहायची आहे. ठीक आहे, सर्व उमेदवारांची लेखी परीक्षा जी आहे लवकरात लवकर घेण्यात येणार आहे. महापालिकेत काही वर्षापासून भरती करण्यात आलेली नाही, त्याच्यामुळे शेकडो कर्मचारी आणि एकतर भरती झालेली नाही आणि बरेचसे कर्मचारी जे आहेत दरवर्षी निवृत्त होत आहेत, त्याच्यामुळे जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. त्यामुळे उपलब्ध असलेल्या कर्मचाऱ्यांवरती कामाचा प्रचंड ताण पडत आहे आणि त्याच्यासाठी महानगरपालिकेकडून भरती करण्यासाठी गेल्या एका वर्षापासून प्रक्रिया जी आहे ती सुरू होती. या पालिकेत वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3 आणि वर्ग 4 ची अनेक पदे जी आहेत ती खाली आहेत, परंतु त्यामधील वर्ग 3 आणि वर्ग 4 म्हणजे ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पदं जी आहेत सर्वात जास्त प्रमाणात वेकंट आहेत किंवा रिक्त आहेत. तर त्याच्यासाठी बघा, ही सरळ सेवेच्या भरतीच्या माध्यमातून भरण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला.
विविध विभागातील म्हणजे 27 संवर्गातील 358 जागांसाठी 22 ऑगस्टला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. ही भरती प्रक्रिया राबवण्याची संपूर्ण जबाबदारी, तुमचा प्रश्न असतो की तुमची एक्झाम जी आहे कोण कंडक्ट करणार आहे, तर TCS ही कंपनी जी आहे ती कंडक्ट करणार आहे. बघा, याची ही भरती प्रक्रिया राबवण्याची पूर्ण जबाबदारी जी आहे ती TCS company पार पाडणार आहे असं इथे नमूद केलेलं आहे. म्हणजे तुमची एक्झाम जी आहे ती TCS company मार्फत घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे एक्झामच्या प्रिपरेशनसाठी TCS पॅटर्नच्या अनुसार जे काही क्वेश्चन पेपर आहेत सॉल्व्ह करा, डेफिनेटली त्याचा तुम्हाला फायदा होईल. ठीक आहे, तर लक्षात घ्या, 358 जागांसाठी जवळपास 12,000 जे आहेत ते अर्ज आलेले आहेत. 12,971 एवढे अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन बऱ्याच प्रमाणात आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. तुमचा जो काही अभ्यास आहे प्रॉपरली, जी मीरा भाईंदर महानगरपालिकेने एक्झाम त्यांचा जो सिलेबस डिक्लेअर केलेला आहे त्या दिलेल्या सिलेबसचाच तुम्हाला स्टडी करायचा आहे. त्यावरतीच क्वेश्चन जे आहे विचारले जाणार आहे. सध्या रिसेंटली ज्या काही महानगरपालिकांचे एक्झाम होत आहेत TCS पॅटर्नच्या अकॉर्डिंगली तशाच टाईपचे क्वेश्चन्स तुम्ही एक्झाम मध्ये एक्सपेक्ट करू शकताय. तर बघा, जवळपास 13,000 एवढे अर्ज जे आहेत त्या 358 पदांसाठी आलेले आहेत आणि हे इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की 358 पदांसाठी एकूण किती अर्ज आले होते या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तुमचा जे काही क्वेश्चन होता की किती कॉम्पिटिशन असणार आहे, तर जवळपास बघा 358 पदांसाठी एवढी 13,000 जे स्टुडंट्स आहेत ते कॉम्पीट करत आहेत. ठीक आहे, आणि लक्षात घ्या, याच्यासाठी जर तुम्हाला काही कॉन्फिडन्सची कमी वाटत असेल किंवा एखादा सब्जेक्ट वीक आहे त्याच्यामध्ये मार्क्स कमी येत आहेत, तर त्या केसमध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे अकॅडमीमध्ये सुरू आहे. 499 म्हणजे 499 रुपयांमध्ये ही बॅच जी आहे तुम्ही जॉईन करू शकताय. आणि त्यामध्ये जे पण पदं आहेत जसे की ANM, JNM आहे, SI, fireman, MPW या सर्व पदांसाठी जे आहेत आणि औषध निर्माता, फार्मासिस्ट, तर या सर्वांसाठी ही बॅच जी आहे सुरू झालेली आहे. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.